तर अहमदाबाद या विमान दुर्घटनेमध्ये महाराष्ट्रातील दहा प्रवाशांचा समावेश आहे, ज्यातील नागपूरमधील यशा कामदार अपघातग्रस्त हे विमानात होते. तर तीन वर्षांपूर्वी अहमदाबादच्या मोढा कुटुंबात त्यांचं लग्न झालं होतं. यशाच्या सासऱ्यांचा भारतात मृत्यू झाला. लंडनमध्ये शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. शोकसभेसाठी यशाची सासू आणि मुलासह हे लंडनला जात होती. अपघाताची माहिती मिळताच यशाचे आईवडील अहमदाबादकडे रवाना झालेत. तर यशाचे सासरे हे अनेक वर्ष लंडनमध्ये राहत होते. कॅन्सरच्या उपचारासाठी ते अहमदाबादला कुटुंबियांकडे आले होते. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे नागपूरचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे यांच्याकडून. तेजस, यशा कामदार हे अपघातग्रस्त विमानात होते, त्यांच्या पश्चात कशा पद्धतीनं कुटुंब आहे आणि कुटुंबाची सद्यस्थिती कशी आहे?
निश्चितच बघितलं असेल तर यशा कामदार जी आहे ती नागपूरची आहे, तिचा माहेर जो आहे तो नागपूरचा आहे आणि तीन वर्षा अगोदर तिचा लग्न झाला होता. मोढा कुटुंबात अहमदाबादमध्ये तिचं दिलं होतं आणि लंडनमध्ये जर बघितलं असेल तर लंडनमध्ये एकंदरीत तिचे सासरे वास्तव्याला करत होते, तिथे त्यांचा व्यवसाय होता. काही दिवसा अगोदर त्यांना कॅन्सर झाला होता आणि अहमदाबादमध्ये एकंदरीतच बघितलं असेल तर त्यांचे उपचार सुरू होते. मात्र अशातच उपचार सुरू असताना यशा कामदार यांच्या सासऱ्यांचे कॅन्सरने मृत्यू झाला आणि त्यानंतर मृत्यू झाल्यानंतर त्यांची जी अंत्यविधी आहे ती अहमदाबादमध्ये झाली. त्यानंतर अनेक वर्ष इथे लंडनमध्ये वास्तव्याला असल्यामुळे त्यांचे जे काही कार्यक्रम आहेत, जे काही शोकसभा आहे, ते शोकसभा लंडनमध्ये आयोजित करण्यात आलेली होती आणि त्याच हेतूने खऱ्या अर्थानं यशा आणि रुद्र त्या दीड वर्षाचा मुलगा आहे तो लंडनसाठी निघाला होता. त्यासोबत सा-, तिची सासू जी आहे रक्षा ती पण होती. मात्र या विमान दुर्घटनेत दुर्दैवी बिकट घटना खऱ्या अर्थानं या कामदार परिवार घडली, मोढा कुटुंबावर घडली आणि अत्यंत दुर्दैवी घटना म्हणावी लागेल.
निश्चित, मात्र यशाची सासू आणि मुलगा हे देखील या विमान प्रवासात तिच्यासोबत होते. यशाच्या पतीशी काही संपर्क होऊ शकलाय का? पतीनं नेमक्या काय भावना व्यक्त केल्या आहेत? तेजस, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचू शकतोय? तर काही तांत्रिक अडचणींमुळे तेजस यांच्याशी आपला संपर्क होऊ शकत नाहीये, मात्र पुन्हा एकदा आपण त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करू. महाराष्ट्रातील दहा नागरिकांचा, प्रवाशांचा या अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये समावेश होता आणि यातीलच नागपूरमधील यशा कामदार या आपल्या सासू आणि मुलासह लंडनला जात होत्या. आपल्या सासऱ्यांच्या अंत्यविधीसाठी, शोकसभेसाठी त्या लंडनला जात होत्या. मात्र त्याच दरम्यान ही मोठी दुर्घटना घडलेली आहे. यामुळे त्यांच्या पश्चातील कुटुंबावर सध्या शोककळा पसरल्याचं वातावरण आहे. ही सगळ्या महाराष्ट्राला हादरवणारी घटना खरं तर म्हणावी लागेल. अहमदाबाद विमान अपघातामुळे या सगळ्या परिवारांवर सध्या शोककळा पसरली आहे.